काय बघायचं? कसोट्या बघायच्या ना. 2 पासून 20 पर्यंत कसोट्या बघायच्या. 2ची कसोटी काय सांगते तर लक्ष द्या. कोणत्याही समसंख्येला 2ने निशेष भाग जातो. आता समसंख्या आपण तुम्ही मागे बघितल्यात आहे का नाही? आता समजा 15 समसंख्या आहे का रे ही? नाही. 16 आहे का? आहे, आहे का नाही? 16 आहे, म्हणजे त्या 16ला 2ने निशेष भाग जातो. आता कसा जातो बघा. 16 भागिले 2, बे एक बे, बे आठी 16. म्हणजेच कोणत्याही समसंख्येला 2ने निशेष भाग जातो. त्याच्यानंतर बघा, 3ची काय आहे? दिलेल्या संख्येतील अंकांची बेरीज केल्यास येणाऱ्या संख्येस 3ने पूर्ण भाग जात असेल तर त्या संपूर्ण संख्येस 3ने पूर्ण भाग जातो. म्हणजे काय करायचं आपल्याला? एखादी संख्या घ्यायची, त्या संख्येतील अंकांची बेरीज करायची आणि त्या बेरजेला जर 3ने भाग जात असेल तर त्या संपूर्ण संख्येला 3ने भाग जातो. आता उदाहरणामध्ये आपण एक संख्या घेऊ. एक तर संख्या घेतली आपण बघा. हा, आता ही संख्या घेतली, या संख्येला 3ने भाग जातोय का नाही ते आपल्याला कसोटीच्या माध्यमातून बघायचंय. आता मग काय कसोटी काय सांगती? दिलेल्या संख्येतील अंकांची बेरीज करा आणि त्या बेरजेला 3ने भाग जाते का बघा. अंकांची बेरीज करतो आपण. 2 आणि 1, 3 आणि 5 8, 8 आणि 9
3. 17.
17, 17, 17 आणि 4 बेरीज किती झाली?
21. 21.
21. म्हणजेच मग दिलेल्या संख्येला 3ने भाग जाईल का नाही? जाईल. आता दुसरं एक बघूत आपण. हा, उदाहरणार्थ इथं जर संख्या घेतली आपण, काय घेतली? 964 किंवा 9645 संख्या घेतली आपण आणि ह्या संख्येला 3ने भाग जातोय का नाही? जातोय, पण आपण बघू कसोटी वापरून. हा, बघा आता अंकांची बेरीज करायची आपल्याला. 5 आणि 4
9.
9, 9 आणि 6, 9 आणि 6 15 आणि 15 आणि 9
15. 24.
24. मग आता मला सांगा, यांची बेरीज 24 आली, मग 24 ही 3च्या पाढ्यात आहे का नाही? आहे. म्हणजेच मग ह्या संख्येला 3ने भाग जातो. 3ची समजली? आता 4ची बघा. 4ची काय सांगतंय? दिलेल्या संख्येतील एकक व दशक स्थानचे अंक मिळून जी संख्या तयार झाली का त्या संख्येला तरी 4ने भाग जावा किंवा एकक व दशक स्थानी 0 असेल तरीही 4ला संपूर्ण भाग जातो. आता उदाहरणार्थ आपण एक संख्या घेतली, कोणती घेतली? 9616 ही संख्या घेतली. 4ची कसोटी काय सांगती? एकक व दशक स्थानचे अंक मिळून जी संख्या तयार झाली ती 4च्या पटीत पाहिजे.
चारने त्या संख्येला पूर्ण भाग जावा, है का नाही? किंवा चारच्या पाड्यात पाहिजे. मग यामध्ये एकक व दशक स्थानची या संख्या मिळून कोणती संख्या तयार व्हाली? 16. मग 16 व्हाली तर 16 ही चारच्या पटीत आहे, म्हणजे या संख्येला चारने भाग जाईल का नाही? जाईल. समजा उदाहरणार्थ आपण दुसरी संख्या घेतली. हा, आता पुन्हा काय सांगते चारची कसोटी? एकक व दशक स्थानचे अंक मिळून जी संख्या तयार व्हाली ती चारच्या पड्यात पाहिजे किंवा एकक व दशक स्थानी शून्य शून्य पाहिजे. मग आता एकक व दशक स्थानी शून्य शून्य आहे, म्हणजे त्या संख्येला चारने भाग जाईल का नाही? जाईल का नाही? हा, कसा जाते बघा आता, हा? समजा आपण घेतलं इथं भागिले चार, चार एक एक उरला 16 झाले, चार चोक 16 आणि शून्य शून्य, भाग पूर्ण केला, बरोबर आहे? समजली का चारची? हा. आता बघा पाचची कसोटी, सगळ्यात सोपी पाचची आहे. बघा काय सांगतोय, ज्या संख्येच्या एकक स्थानी शून्य किंवा पाच पैकी एक अंक असेल तर त्या संपूर्ण संख्येला पाचने भाग जातो. आता कोणती बी संख्या घ्या, समजा इथं घेतली आपण 1560, पाचने भाग जाईल का नाही? कारण एकक स्थानी शून्य आहे. आता इथं संख्या घेतली 9,55,765, ह्या संख्येला जाईल का नाही? कशामुळे जाईल? पाच आहे. ओके, समजलं का? हा, आता काय करा, सगळ्या कसोट्या वहीवर लिहून घ्या. ज्यानं लिहून घेतल्या नाही त्यानं लिहून घ्या. हा, आपण कुठं बघितल्या होत्या? पाच पर्यंत बघितल्या, बरोबर आहे? आता आपण सहाची कसोटी बघू. बघा, सहाची कसोटी काय सांगती? तीनने पूर्ण भाग जाणाऱ्या सर्व समसंख्येला सहाने भाग जातो. म्हणजे अंक तीनची कसोटी काय आहे? अंकांची बेरीज तीनच्या पटीत पाहिजे, है का नाही? म्हणजेच मग सहाची काय सांगती? तीनने भाग जाणाऱ्या संख्येला सहाने भाग जातो, फक्त ती समसंख्या पाहिजे. हा. आता एक उदाहरणार्थ संख्या घेऊ आपण. हा, उदाहरणार्थ जर संख्या घेतली तर चार, पाच आणि तीन. इथं तीन नाही, समसंख्या घ्यावं लागलं आपल्याला, तर सहा घेऊ आपण. हा, तर बघा, अंकांची बेरीज तीनच्या पटीत करा असं द्यायची बघा. सहा आणि पाच 11 आणि 11 आणि चार
15.
15. म्हणजे अंकांची बेरीज किती आली या? 15 आली या. म्हणजे 15ला म्हणजे तीनने भाग जातो आणि समसंख्या आहे, म्हणजे दिलेल्या संख्येला सहाने भाग जाईल, हे का नाही? हा. आता उदाहरणार्थ दुसरी संख्या सांगू. हा, उदाहरणार्थ एक सांग बरं ईशानी.
दुसरी संख्या बघा, 9, 18 आणि 6 घेऊ आपण. 9186 घेऊ आणि 3 6 ने भाग जाते का नाही बघूत आपण. अंकांची बेरीज 3च्या पटीत आली पाहिजे आणि समसंख्या असली पाहिजे. समसंख्या आहे. आता अंकांची बेरीज 3च्या पटीत आहे का बघूत आपण. 6 आणि 8, 6 आणि 8 14, 14 आणि 1 आणि 15 आणि 9 15 9 24.
24. 24.
म्हणजे 24 ला 3 ने भाग जातो का? जातो. आणि ही समसंख्या आहे का? आहे. म्हणजेच मग ह्या संख्येला 3 ने भाग जाईल. आता बघा 7ची कसोटी. तर 308 ला भाग जातो. आता 168 ला 7 ने भाग जातो का बघूत आपण. आता शेवटचे 8 आहेत, 8 ची दुप्पट करा, 8 दोन्ही 16 आणि उरलेल्या संख्येतून वजा करा, 16 वजा 16 उत्तर काय येईल? 0 0. म्हणजेच मग उत्तर 7च्या पटीत तर यायला पाहिजे किंवा 0 यायला पाहिजे. मग उत्तर 0 आलं म्हणजेच मग 168 ला 7 ने भाग जाईल का नाही? जाईल. आता त्याच्यानंतर बघा 9ची कसोटी बघूत आपण. 9ची कसोटी काय सांगते? ज्या संख्येच्या अंकांची बेरीज 9च्या पटीत असते त्या संख्येला 9 ने पूर्ण भाग जातो. म्हणजे 3ची आणि 9ची एकच आहे. उदाहरणार्थ आपण एक संख्या घेतली, काय घेतली? 5499. या संख्येला 9 ने भाग जातो का नाही आपण बघू आता. बघा आता अंकांची बेरीज करा आणि 9च्या पटीत आहे का बघा. 9 9 18, 18 आणि 4
22.
आणि 22 आणि 5
27.
बेरीज किती आली?
27.
27. 9च्या पटीत आहे का नाही? आहे. म्हणजे दिलेल्या संख्येला 9 भाग जाईल का नाही? जाईल. आता दुसरी एक संख्या घेऊन बघू आपण. हा, समजा उदाहरणार्थ घेतलं 1854 घेतली. आता या संख्येला 9 ने भाग जाते का नाही आपण बघू. करा अंकांची बेरीज, 5 आणि 4 आणि 5 9 आणि 8, 9 आणि 8, 9 आणि 8 10 का गाढवा 17 आणि 17 आणि 1 18. म्हणजे अंकांची बेरीज किती आली? 18. म्हणजेच मग 9 ने भाग जाईल का नाही? जाईल. शेवटची आहे, एकक स्थानी 0 असणाऱ्या कोणत्याही संख्येला 10 ने भाग जातो. एकक स्थानी 0 असणाऱ्या कोणत्याही संख्येला 10 ने भाग जातो, विशेष नाही. समजा इथं लिहिले 500, 10 ने भाग जाईल का नाही?
इथं लिहिले 10, इथं लिहिले 100, 10ने भाग जाईल का नाही? इथं लिहिले 560, 10ने भाग जाईल का नाही? 10ची म्हणजे काय, कडला शून्य आला की कोण्याही संख्येला 10ने भाग जातो. आलं लक्षात? हा, आता ज्यांचे हे उदाहरण लिहायचे राहिले, उदाहरण घेतले ना आपण, ती उदाहरण. हा, तर 11ची कसोटी काय सांगते बघा. विषमस्थानच्या अंकांची बेरीज आणि समस्थानच्या अंकांची बेरीज यातील फरक 0 किंवा 11च्या पटीत असेल तर दिलेल्या संख्येला 11ने पूर्ण भाग जातो. म्हणजे काय, विषमस्थानच्या अंकांची आणि समस्थानच्या अंकांची बेरीज म्हणजे एक आड करून. आता समजा उदाहरण ही संख्या आहे, काय आहे 72,039 ही संख्या आहे. आता कडाची संख्या ही विषमस्थानची असते, नंतरची समस्थानची, नंतर विषमस्थान, नंतर समस्थान, नंतर विषमस्थान, म्हणजे एक आड करून एक आड करून असते. हा, तर आपण एक आड करून एक आड करून बेरीज केली आणि त्यांची वजाबाकी केली तर 0 किंवा 11च्या पटीत ती यावी. तर सुरुवातीला आपण एक संख्या घेऊ 72,039. तर इथं बघा एक आड करून बेरीज करायची. अगोदर आपण विषमस्थानच्या संख्यांची बेरीज करू. 9 9 आणि 0 9च, आणि नंतर जर 7 मिसळले 9 मध्ये, 9 7
16.
16 होतात. आणि उरलेली संख्या समस्थानची बघा. आता नंतर काय उरले, 3 आणि 2, 3 आणि 2 5.
5.
आता या 16 मधून जर आपण 5 काढले तर उत्तर किती येईल रे?
11.
11. म्हणजे दिलेले उत्तर हे 11च्या पटीत आलंय, बरोबर आहे. म्हणजेच मग ह्या संख्येला 11ने भाग जाईल का नाही? जाईल. आता त्याच्यानंतर आहे बघा 27,541. बघा 27,541 या संख्येला 11ने भाग जातो का नाही ते बघू. सुरुवातीला आपण काय करू, विषमस्थानच्या अंकांची बेरीज करू आणि समस्थानच्या अंकांची बेरीज करू, दोन्हीतील फरक काढू. दोन्हीतील फरक आपल्याला एक तर 11च्या पटीत यावा किंवा 0 0 यावा. श्रेषा इकडे लक्ष दे, तर इकडे लक्ष द्या. आपली संख्या आहे 27,541. या संख्येला 11ने भाग जातो का नाही ते बघू. आपण एक आड करून बेरीज करू. 1 आणि 5 6 आणि 2 8 आले. आणि नंतर बघा 4 आणि 7 किती होतात?
11.
11 होतात. आता यातील जर फरक काढा आपण, 11 मधून जर आपण 8 काढले तर किती उरताल रे? हा, 3 उरताल. म्हणजे 3 ही 11च्या पाड्यात आहेत का? मग आहेत का 3 11च्या पाड्यात? नाही. म्हणून मग ह्या संख्येला 11ने भाग जाईल का?
नाही.
नाही जाणार. त्याच्यानंतर बघा 27,082 घेऊ. त्याच्यानंतर घेऊ 27,082. या संख्येला बघा एक आड करू करू बेरीज करू. 2 आणि 0 आणि पुन्हा त्याच्या 2 मिसळले किती झाले?
4.
4 झाले. नंतर बघा 8 आणि 7
15.
15 झाले. जर 15 मधून जर आपण 4 काढले तर किती राहताल रे?
11.
11. म्हणजे ही 11 ही संख्या 11च्या पटीत आहे, म्हणजे दिलेल्या संख्येला 11 भाग जातो.
जातो.
समजली का 11ची? हा. त्याच्यानंतर आता 12ची बघूत आपण. 12ची कसोटी काय सांगते? 3 आणि 4 ने भाग जाणाऱ्या संख्येला 12 ने पूर्ण भाग जातो. आता 3ची कसोटी आपण सांगितली आधी, शिकली, बरोबर आहे. 3ची कोण सांगतंय? हा, यश सांग.
संख्येतील अंकांच्या बेरीज देखील 3च्या पटीत असेल तर त्या संख्येला 3ने निशेष भाग जातो.
ओके, बरोबर आहे. 3ची काय आहे? अंकांची बेरीज 3च्या पाड्यात पाहिजे. हा, आणि 12ची काय आहे? 3 आणि 4 ने भाग जाणाऱ्या संख्येला 11 ने भाग जातो. आता 4ची बी शिकली आपण, 4ची शिकली, कोण सांगतंय? हा, सोम सांग.
कडाचे दोन अंक एकक स्थानचे अंक एकक व दशक स्थानचे अंक मिळून बनणारी संख्या 4च्या पटीत असेल तर त्या संख्येला 4ने पूर्ण भाग जातो.
बस खाली. बरोबर आहे. हा, यश सांग.
संख्येतील एकक व दशक स्थानच्या अंकांना 4ने भाग जात असेल तर त्या संपूर्ण संख्येला 4ने निशेष भाग जातो.
ओके, बरोबर आहे. ओके, बस खाली. 4ची कसोटी काय सांगती? एकक व दशक स्थानचे अंक मिळून जी संख्या तयार होती, म्हणजे कडचे 2 अंक, त्या संख्येला 4ने भाग गेला की संपूर्ण संख्येला 4ने भाग जातो, किंवा एकक व दशक स्थानी 0 0 असावा तरी 4ने भाग जातो. आता 12ची काय सांगते? 3 9 व 4ने भाग जाणाऱ्या संख्येला 12ने भाग जातो. बघा आता कडाला 24 आहेत, म्हणजे 4च्या पटीत आहेत, 4ने भाग जाईल. नंतर 3ने भाग जाईल का बघू आपण. अंकांची बेरीज करा. 4 आणि 2
6.
6 आणि 2, येस कमी, 8 आणि 3 11 आणि 1 12.
11. 12.
म्हणजे अंकांची बेरीज किती आली या? 12, म्हणजे 3च्या पटीत आहे. आणि एकक व दशकस्थानची संख्या पण 4च्या पटीत आहे, म्हणजे दिलेल्या संख्येला 12ने भाग जाईल का नाही? जाईल का नाही? नंतर बघा आता 12ची कसोटी बघूत आपण. 72,132 या संख्येला 12ने भाग जातो का नाही बघू. सुरुवातीला 4ने भाग जाईल का? एकक व दशक स्थानचे अंक मिळून 32 वाले, 32 4च्या पटीत आहेत का? आहेत. मग आता 3ची कसोटी, 3ने भाग जाते का बघू. अंकांची बेरीज करा. 3 आणि 2 5 आणि 1 6 आणि 2 8 आणि 7 8 आणि 7 15.
5. 6. 8. 15.
ओके, म्हणजे यांची बेरीज 15 आली, म्हणजे हे 3च्या पाड्यात आहेत. कडच्या संख्येला 2 अंकी संख्येला 4ने भाग जातो, अंकांची बेरीज 3च्या पटीत आहे, म्हणजे या संख्येला 12ने भाग जाईल का नाही? राईट. 12ची समजली का? आता बघा 14ची.
14ची काय सांगते? 7ने भाग जाणाऱ्या संख्येला 14ने भाग जातो, फक्त ती समसंख्या पाहिजे. आलं लक्षात? एक तर ती समसंख्या पाहिजे किंवा 7ने भाग जावा. 14ची कसोटी काय सांगते? अगोदर ती समसंख्या पाहिजे आणि नंतर 7ने भाग जावा. 14ची कसोटी काय सांगते? समसंख्या पाहिजे आणि 7ने भाग जाणारी संख्या पाहिजे. बघू आता. आता ही एक संख्या घ्या, 1848. समसंख्या आहे का नाही रे? आहे का नाही?
हो.
आहे. हो. मग आता ही 7च्या पाड्यात आहे का नाही बघावं लागेल. त्याच्यासाठी आपली 7ची कसोटी माहित आहे. कडेच्या अंकाची दुप्पट करा आणि उरलेल्या संख्येतून वजा करा. 8ची दुप्पट 16. मग 184 मधून 16 वजा करू आपण. बघा किती, 14तून 6 गेले, किती राहिले? 7 राहिले, बरोबर आहे? हा हा
8 सर. हो सर, 8.
हा, 8 राहतात. हा हा, 14तून 6 गेले, 8 राहिले आणि 7तून 1 गेला, 6 राहिले आणि एकाला 1, 168. पुन्हा आपल्याला अवघड झालं. पुन्हा 168 मध्ये 8च्या दुप्पट करा. 8 दोन्ही आणि 16 मधून 16 गेले 0.
16.
म्हणजे दिलेल्या संख्येला 14ने भाग जातो. आता बघा 9156. हा, समसंख्या आहे, 2ने भाग जाईल. फक्त आता 7ने जाईल का ते बघूत आपण. करा 6ची दुप्पट, 6 दोन्ही आणि बाकीच्या मधून वजा करा 12.
12.
बघा 5तून 2 गेले, एकातून 1 गेला, 9ला 9. हा, पुन्हा 3ची दुप्पट करा आणि 90 मधून काढा. 3 दोन्ही 6. आता 0तून 6 जात नाहीत म्हणून तर 10 झाले. 10तून 6 गेले आणि इथं किती राहिले मग? 8, 84. तर 7च्या पर्यंत 84 आहेत का? हा, तरी बी हे मोरीच आहे. पुन्हा यांची करू, 4ची दुप्पट करा, 4 दोन्ही आणि 8 मधून 8 गेले 0.
8. 0.
म्हणजेच 7ने भाग जातो, समसंख्या आहे, 2ने भाग जातो, म्हणजेच 14ने भाग जाईल. समजलं का? अजून एक उदाहरण आहे बघा, 9618. बघा समसंख्या आहे, 2ने भाग जाईल. अंकांची दुप्पट करा, 8 दोन्ही 7ने भाग जाईल का नाही ते बघू आपण. हा, 8 दोन्ही 16. आता याच्यातून 16 वजा करा. हा, 11तून 6 गेले, 7 8 9 10 11, किती राहिले? 5 राहिले. आणि 5तून 1 गेला, 4 राहिले.
4.
9 आला 9. परत 945 ला 7ने भाग जाईल का नाही बघू आपण. करा 5ची दुप्पट, 5 दोन्ही ह्या याच्यातून 10 वजा करा.
10.
4तून 0 गेले 4 आणि एकातून 9 गेले 8, 84 उरले.
8.
पुन्हा 4ची दुप्पट करा, 4 दोन्ही आणि 8, ह्या 8 मधून 8 काढले म्हणजे 7 ने भाग जातो. म्हणजे 7 ने झालाय, 2 ने झालाय, मग 14 ने जाईल का नाही? जाईल का नाही? हा, असं बोलायचं जरा. हा. नंतर बघा आता 15ची कसोटी. 3 आणि 5 ने भाग जाणाऱ्या संख्येला 15 ने भाग जातो. आता तुम्हाला 3ची बी माहित आहे आणि 5ची बी माहित आहे. 3ची काय आहे? अंकांची बेरीज 3च्या पटीत असावी.
9च्या पटीत.
आणि 5ची काय आहे? एकक स्थानी 0 किंवा 5 असावा. बरोबर आहे? हा. मग आता ही संख्या आहे बघा, 82,343. हिला 3 ने भाग जाईल, पण 5 ने जाईल का रे?
नाही.
एकक स्थानी 5च नाही, हे का नाही? म्हणजे या संख्येला 15 ने भाग जाईल का? नाही जाणार. आता दुसरी बघा, 62,470. एकक स्थानी 0 किंवा 5 पाहिजे, 5च्या कसोटीला 0 आहे, म्हणजे 5 ने जाईल. आता 3 ने जाईल का बघू, अंकांची बेरीज 3च्या पटीत आली पाहिजे. बघा, 6 आणि 2 8 आणि 4 12, आणि 12 आणि 7
19.
19. बेरीज चुकली का आपली? बघा, 6 आणि 2 8, 8 आणि 4 12, 12 आणि 7
12. 19. 19.
19. चला मग 3च्या पाड्यात 19 ही 3च्या पाड्यात आहे का? नाही. म्हणजे दिलेल्या संख्येला 3ने पण भाग जाणार नाही. नंतर बघा, 91,215. एकक स्थानी 5 आहे, 5 ते भाग जाईल. आता 3ने जाईल का बघू आपण. 5 आणि 1 6 आणि 2 8 आणि 1 आणि 9 9, म्हणजे 18 ही 3च्या पाड्यात आहे का? 3च्या पाड्यात बी आहे, 5 न झाले, म्हणजे त्या संख्येला 15 भाग जाईल का नाही? ओके. आता दुसरी एक आपण संख्या घेऊ. उदाहरणार्थ घेतला आपण 45,960. हा, या संख्येला 5 ने भाग जाईल का नाही आपण बघू. हा, एकक स्थानी 0 आहे, 5 ने भाग जाईल. मग आता 15 ने जाईल का नाही बघू, त्याच्यासाठी 3 ने बघू. दादा, 3ची कसोटी काय आहे बघा. ए बोल नका रे. 6 आणि 9 15, 15 आणि 5 आणि 20 आणि 4, म्हणजे अंकांची बेरीज 24 यायली आहे.
24.
म्हणजेच दिलेल्या संख्येला 15 ने भाग जाईल का नाही? जाईल, कारण 3 ने झालाय आणि 5 ने झालाय. 15ची समजली का? हा.